चला एक मिनिट चला. या ठिकाणी जुगल किशोरजी साहेब साहेब सार्वजनिक कार्यक्रम आहे
तुम्हाला अंबादास दानवेने आल्या आल्या डोळा मारला.
करता या ठिकाणी प्रफुल्लजी मालानी यांना विनंती, आपण भुमरे. चला एक मिनिट चला. कराड साहेबांचं स्वागत जुगल किशोरजी साहेब.
हे आहेत संभाजीनगरचे राज्यकर्ते, अर्थात आजी आणि माजी खासदार. गणपती बाप्पांच्या प्रतिष्ठापनेसाठी एकत्र आले आणि एकमेकांना आरेतुरे करून गेले. राज्यभरात गणरायाचं स्वागत होत असताना संभाजीनगरमध्ये भुमरे आणि खैरे यांच्यामध्ये चांगलीच हमरी तुमरी झाल्याचं पाहायला मिळालं. संभाजीनगरच्या ग्रामदैवत गणपतीच्या मंचावर माजी महापौर नंदकुमार घोडेलेंनी चंद्रकांत खैरेंचं नाव आधी घेतल्यामुळं खासदार संदीपान भुमरेंचा पारा चढला. खैरे, दानवे आणि कराडांसमोर सरकारी प्रोटोकॉलची आठवण करून देताना संदीपान भुमरेंचा आवाज चढला. संतापलेल्या भुमरेंना रोखण्याचा प्रयत्न केला असताना भुमरेंनी ए बोलायचं नाही असं म्हणत चंद्रकांत खैरेंना सुनावलं.
नाही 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 मला काय म्हणायचं, त्यांना अजून बी का ना आपण माजी झालो म्हणून मी तरी काय करू? हा, त्यांना लक्षातच येईना काय. तर आपल्या महाराष्ट्र राज्याचे जे कॅबिनेट मंत्री आहे, जे काही देशाचे अर्थमंत्री राहिलेले, त्या बाबतीत मी बोलत होतो, मी माझ्यासाठी नव्हतो बोलत.
तर तुम्ही खैरेंवर बरेच चिडलात,
खैरेवर ब चिडायची मला काही गरज नाही. काय खैरे सध्या चिडचिड करतात.
तरी पण प्रोटोकॉल पाळला जात नव्हता म्हणून तुम्ही खैरेंना शांत बसा, जास्त बोलू नका.
मी काय म्हणतो, प्रोटोकॉल हा पाळला गेला पाहिजे, इथं राजकारण केलं गेलं नाही पाहिजे. राजकारणाच्या ठिकाणी आपण राजकारण करू, पण इथं प्रोटोकॉल पाळला पाहिजे ह्या मताचा मी आहे.
पण तुम्हाला अंबादास दानवेने आल्या आल्या डोळा मारला.
हा, डोळा मारलेला मी बघितला नाही, पण अंबादास दानवे हे शिवभक्त, मी सुद्धा शिव शिव गणेश भक्त आहे.
गणेश भक्त.
आम्ही सगळे गणेश भक्त म्हणून इथे एकत्र आलेलो आहे. इथं कुठेही राजकारण नाही.
पण तुम्ही आल्या आल्या सावे साहेबांना हॅलो केलं, त्यांना शेकहँड केला, खैरे साहेबांकडे दुर्लक्ष केलं.
नाही, मी खैरे साहेबाचं शुभेच्छा देत असताना नाव घेतलं, पण त्यांनी माझं नाव घेत नाही, त्याला मी काय करू? मी तर नाव घेतलं त्यांचं.
टाळता तुम्ही खैरेंना असं दिसतंय,
नाही, मी टाळलं असतं तर नाव घेतलंच नसतं. मी त्यांचं नाव घेतलं, पण ते मला टाळतात, त्याला मी काय करू? जनता टाळीत नाही मला, मी काय करू?
पण तुम्ही रागावले होते आज जास्त त्यांच्यावर.
नाही नाही, रागवायचं म्हणजे मला काय म्हणायचं, हे काही पक्षाचा कार्यक्रम नाही, हा गणेश भक्ताचा कार्यक्रम आहे. आणि गणेश भक्ताचा कार्यक्रम असल्यामुळे कोणी कोणाचा इथं प्रोटोकॉलचा विषय नाही, आपण सगळे गणेश भक्त आहे.
राग आला, माझं स्वागत करत होतं म्हणून त्यांना राग आला. याच्यात गणपतीमध्ये प्रोटोकॉल नसतो.
हे धार्मिक काम आहे, हे धार्मिक काम आहे, संस्थानाचं ते काम आहे, स्वभाव नाही. सरकारी काम असतं तर प्रोटोकॉल असतो. सरकारी काम नाही, काही नाही प्रोटोकॉल, काहीतरी आपलं बोलायचं, काहीतरी करायचं. त्या त्या- त्यांना म्हणजे असं वाटलं की ते म्हणजे मध्ये घुसून त्या ठिकाणी काही होऊ शकत नाही.
भुमरे आणि खैरे यांच्यामध्ये राजकीय भांडण होत असताना केंद्रीय मंत्री भागवत कराड आणि विरोधी पक्षनेते अंबादास दानवे हे मंचावरच होते. मंत्री असेल किंवा खासदार असेल, ज्याचा त्याचा मान राखला गेला पाहिजे असं म्हणत सावरून घेताना दानवेंनी खैरेंना चिमटे लगावले. तर गणरायाने राजकीय नेत्यांना सद्बुद्धी द्यावी असं म्हणत भागवत कराडांनी sandipan bhumre यांना कोपरखळी लगावली.
मला असं वाटतं आपण गणेशोत्सवात आहोत, इथं सगळे गणेश भक्त आहेत. <clears throat> मान अपमान कोणाचा इथं करण्याचा मला वाटतं या मंडळाचा उद्देश नसतो, परंतु ज्याचं ज्याचं जे आहे त्याचा त्याचा मान सन्मान झाला पाहिजे, हे तर कबूल केलंच पाहिजे. मला वाटतं इथं राजकारण करण्याची जागा नाही. ज्याला मान मिळालेला आहे, मग कोणी मंत्री असेल, कोणी खासदार असेल, कोणी आमदार असेल, त्याचा त्याचा मान सगळ्यांनीच पाळला पाहिजे.
मग इकडं
पक्ष कोणताही असो, इथं गणपती लक्षात ठेवा सगळं.
मग चंद्रकांत खैरेंकडून चुकत होतं का मग आज नंदकुमार घोडेले नावं घेत होते मात्र खैरे साहेबांचं नाव?
मी इथं नव्हतो, मी इथं नव्हतो, मला काही याच्यातलं माहिती नाही. तुम्ही मला प्रोटोकॉल विचारला म्हणून मी सांगितलं.
जमलेल्या सर्व गणेश भक्तांना, आपल्या सर्वांसाठी दहा दिवस ही अत्यंत महत्वाचे आहेत. फक्त मी सद्बुद्धी देवो आमच्या सर्व राजकीय नेत्यांना, याच्यामध्ये कुठलंही राजकारण न करता सर्वांनी एकत्र येऊन सर्वांचा मान सन्मान ठेवून आपण सर्वांनी आपल्या शहरामध्ये गणेश चतुर्थीच्या निमित्तानं दहा दिवस वेगवेगळे कार्यक्रम जे आयोजित केले असतील ते चांगले करावेत. या वर्षी योगायोगानं चांगला पाऊस पडलेला आहे.